मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, काल आपण डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलं होतं, ड्राफ्टिंग फ्रंट पार्टचं. आज आपण बॅक पार्टचं ड्राफ्टिंग कटिंग बघूयात आणि त्यानंतर आपण कटोरी कशी वाळवायची आणि डबल कटोरीचं कटिंग त्या कटोरी वापरून कसं कट करायचं, कशी तयार करायची ते आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला शोल्डर टाकायचं असतं. जे तुमचं शोल्डर असेल त्याचं निम्मं टाका. शोल्डर आहे चौदा तर त्याचं निम्मं मी इथं सात टाकलं. त्यानंतर जिथून आपण शोल्डर मार्क करतो तिथून खाली एक इंच डाऊन जायचं कंपल्सरी आणि बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं. बघा, अडीच इंच आणि एक इंच लक्षात घेऊन दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे आणि अशी क्रॉस लाईन मार्क करायची. सर्व मापांसाठी हे दोन मार्क फिक्स असतील, अडीच इंच आणि एक इंच, त्याच्यात कुठलेही बदल होणार नाही. त्यानंतर तुम्हाला इथं फॉर्म्युला वापरायचा आहे मुंड्याला मुंडा मार्क करण्यासाठी. चेस्ट डिवाइड सिक्स प्लस एक इंच. तर चेस्ट किती आहे? एकतीस इंच. एकतीसला डिवाइड सिक्स केलं is equal to पाच पॉईंट सोळा प्लस त्यामध्ये एक इंच ॲड करायचं सहा पॉईंट सोळा म्हणजे सहा इंच आणि त्यावरती एक लाईन इतकं. तर मुंडा मार्क ह्या एक इंच डाऊनपासून खाली मार्क करायचं. जिथं आपण मुंडा मार्क केला ना तिथं एक सरळ लाईन मार्क करायची. तर मुंडा ड्रॉ केल्यानंतर ही जी काही लाईन मिळते ती असते छातीची लाईन. तर आता इथं छातीचा चौथा भाग टाकायचा. छाती आहे एकतीस इंच, त्याला डिवाइड फोर केलं सात पॉईंट पंच्याहत्तर. तर फ्रंटमध्ये आपण दीड इंच लूजिंग ॲड करतो कारण फ्रंट पार्ट हा आपला बॉडीचा शेपनुसार जास्त असतो आणि बॅक पार्ट हा आपला असा सरळ असतो, स्ट्रेट असतो, म्हणून त्याच्यामध्ये लूजिंग ॲड करायची गरज राहत नाही. आणि फ्रंटमध्ये आपला चेस्ट पार्ट जो काही आहे तो जास्त असल्यामुळे आपल्याला लूजिंग ॲड करावं लागतं. समजलं? तर इथून सात पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच पावणे आठ इंचावरती मी मार्क करते. तर कॅल्क्युलेटरचा आणि इंच टेपचा व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवरती, जाऊन चेक करा, तुम्हाला समजेल. पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता आपण फ्रंटमध्ये ह्या क्रॉस लाईनचा सेंटर घेऊन उंची टाकतो, पण बॅकमध्ये आपल्याला इथून स्ट्रेट स्टेप ठेवायचा आहे आणि उंची टाकायची. उंची आहे साडे चौदा सॉरी चौदा इंच, त्यामध्ये पंधरा ॲड करायची, एक इंच. बॅकमध्ये एकच इंच ॲड करा, पण फ्रंटमध्ये तुम्ही एक ते दीड इंच ॲड करा, समजलं? कारण फ्रंटमध्ये आपला ब्लाऊज हा खूप मायनस होतो. तर आता आपण याचं मार्किंग करून घेऊयात. कमरेचं कमर आहे पंचवीस पंचवीस स त्याला डिवाइड फोर करायचं, किती मिळेल? सहा पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा सहा. त्यानंतर पाठीमागे एक इंच टक्स घ्यायचा असेल तर टक्सचं मार्किंग आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करतो तेव्हा आपण पाठीमागचा टक्स घेत नाही, पण भरपूर जणांना पडलेला प्रश्न टक्स घेतला तर तर आपण आता टक्स घेऊन बघूयात.
काहीच प्रॉब्लेम नाही. थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये पण आपण घेतला होता, तर छान बसतो ब्लाऊज, आपल्या इच्छेप्रमाणे आपण घेऊ शकतो. दीड दीड इंच शिलाई मार्जिन लक्षात घेऊन जोडा, लाईन्स मार्क करा. समजलं? त्यानंतर आता इथून शोल्डर मायनस करायचा आहे. शोल्डर मायनस चार्ट बघावा लागेल. तर बघा, जे काही माझं शोल्डर रेडी शोल्डर पट्टी आहे त्यानुसार मी चार्ट घेतला. रेडी शोल्डर पट्टी अडीच इंच मी घेतलेली आहे, तर हा चार्ट समोर घेतला. बॅक नेक माझा आहे राऊंड नेक आणि तो डीप किती आहे दहा इंच, तर दहा कुठे येईल नऊ आणि अकराच्या मध्ये. आणि राऊंड नेक इथं मी बोट ठेवते, इथपर्यंत आली, नंतर हा बोट खाली घेते. दोन्ही बोटं कुठं मॅच झाले तेवढं आपल्याला मायनस करायचं आहे. तर मायनस कुठून करायचं, टोटल शोल्डर मायनस मिळालेले शोल्डर आणि नंतर मग डिवाइड टू करायचं. टोटल शोल्डर चौदा मायनस मिळालेले शोल्डर किती तीन इंच is equal to अकरा आणि नंतर मग त्याला डिवाइड टू करायचं. बघा साडेपाच इंच. तर शोल्डर मायनस कसं करायचं ते तुम्हाला समजलंच असेल, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डीपमध्येच सांगते. जेवढं आपण इथं शोल्डर मार्क केलं तेवढंच चेस्ट लाईनवरती मार्क करायचं. दोन्ही मार्क लक्षात घेऊन सरळ लाईन मार्क करायची. इथून सरळ लाईन मार्क केली, लगेच इथं पण शोल्डर सरळ करायचं, इक्वल करायचं. काणी तिरपी क्रॉस लाईन करायची नाही, कमी जास्त अंतर नाही, एकसारखंच अंतर इथं आलं पाहिजे. समजलं? त्यानंतर मुंड्याचा आकार द्यायचा, सरळ लाईनचा सेंटर घ्यायचा, सरळ टेप फोल्ड करा, कोपऱ्यापासून एक इंचावरती मागे मार्क करायचं. तर बघा, जेव्हा तुमची छाती अठ्ठावीस ते एकोणचाळीस असेल तेव्हा तुम्ही क्रॉस मार्क एक इंचावरती करा आणि जेव्हा तुमची छाती चाळीस ते चाळीसच्या पुढे प्लस असेल तेव्हा तुम्ही सव्वा इंचावरती मार्क करायचा आहे. आता मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. कर्व आहे तर मी कर्वने आकार देते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा लक्षात आलं. त्यानंतर रेडी शोल्डर पट्टीचं मार्किंग करायचं. जेवढी तुम्ही रेडी शोल्डर पट्टी ठेवली असेल त्यामध्ये एक इंच प्लस करून शोल्डर पट्टीचं मार्किंग करा. तर अडीच होती, साडेतीन मी मार्क केलं. त्यानंतर शोल्डर पट्टी मार्क करून झाल्यानंतर इकडे काही जो काही गॅप मिळालेला असतो ती असते आपली गळारुंदी. तर बघा मला दोन इंच मिळाला. आता आपला बॅक पार्ट रेडी आहे. आता आपण जे काल आपण फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग केलं होतं ते साईड पार्ट चेक करून घेऊयात. जे कोणी नवीन असतील त्यांना थोडं कन्फ्युजन होईल, पण जे कोणी आपल्या चॅनलवरचे रेग्युलर व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना लगेच समजेल. बघा सगळ्यात आधी काय करायचं, हा जो काही साईड पार्ट आहे ना यांचे जे काही हे मार्जिन आहे दीड दीड इंच शिलाई मार्जिन हे मॅच करायचं. बघा मॅच केलं, इथून जशी लाईन जाते तसं ते मार्क करा, जशी जात असेल तशी मार्क करा. त्यानंतर इथून क्रॉस पट्टी ठेवा. क्रॉस पट्टी पण जशी जाते तसं मार्क करा. हे बघा, क्रॉस पट्टी आणि साईड पार्ट कसा चेक करायचा समजलं असेल. त्यानंतर हा जो काही आकार असेल इथला हा पुढे मुंड्याला कंटिन्यू करा. बघा इथून आता मी इथून असा मुंडा कट करेल. तुम्ही म्हणाल की ताई शेप बरोबर नाही किंवा चुकला वगैरे तर तर काहीच प्रॉब्लेम नाही, अगदी परफेक्ट येईल तरी पण तुमचा ब्लाऊज, तुम्ही कोणत्याही पद्धतीचं टेन्शन घ्यायचं नाही. तर आता हा मुंडा मी व्यवस्थित असा शेप देऊन घेतला आणि कट करेल. त्यानंतर आता इथं आपल्याला किती गॅप मिळाला बघा, इथं इथून चेक करायचं. इथं तुम्हाला जेवढा गॅप मिळालेला असेल ना तर त्याचा डब्बल तुम्हाला इथून खालून ही क्रॉस लाईन गेली ना तिथे चेक करायचं. बघा अर्धा इंच आणि एक लाईन, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करते तर मला किती मिळेल, एक इंच आणि एक लाईन म्हणजे बरोबर इथं मिळालं. तर आता मी ही जी काही लाईन आहे ही ही इथं अशी मिळवते. बघा इथं थोडाफार कोपरा तयार झाला तर त्याला मायनस करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण साईड पार्ट जोडू, साईड पार्ट जोडताना आपल्याला हे कमी किंवा जास्त पडणार नाही. आता इथून आपल्याला जेव्हा आपला नेक चेस्ट लाईनपेक्षा खाली जातो तेव्हा अर्धा इंच मायनस करायचं असतं. तर मी इथून अर्धा इंच मायनस करते. बॅकमध्ये कंपल्सरी अर्धा इंच मायनस करा. आता इथं आपल्याला गळारुंदी किती मिळाली होती, दोन इंच, तेवढी दोन इंच इथं मार्क करायची. त्यानंतर तुम्हाला पाठीमागे रेडी बेल्ट किती हवा त्यामध्ये एक इंच प्लस करा. मला पाठीमागे रेडी बेल्ट तीन इंचाचा हवा, त्यात एक इंच प्लस केलं, चार इंचावरती मार्किंग केलं. समजलं? तर बघा बरोबर नेक मला दहा इंचाचा मिळाला. अशा पद्धतीने परफेक्ट तुम्ही ड्राफ्टिंग केलं तर तुम्हाला परफेक्टच मिळेल. समजलं? इथं जेवढी गळारुंदी आहे ना त्यामध्ये अर्धा ते पाऊण इंच तुम्ही प्लस करून इथं खाली बॉटमला गळारुंदी टाकायची. तुम्हाला खाली जेवढा पसरट गळा हवा असेल तेवढी तुम्ही गळारुंदी वाढवू शकता, पण तीन इंचाच्या पुढे जायचं नाही. ते साईजनुसार असेल. जेव्हा एखादी बारीक व्यक्ती असेल तिला अडीच इंच भरपूर आहे, थोडंफार माप वाढलं असेल पस्तीसच्या पुढे तर त्यांना अडीच ते पावणे तीन इंच इतकी होईल. आणि जर का पंचेचाळीसच्या पुढे माप गेलं तर तीन इंच बॉटमला घ्या. इथं काहीही वाढवायची नाही, इथं जेवढी असेल फिक्स तेवढीच राहू द्यायची. त्यानंतर पाठीमागचा टक्स, तर दीड इंचापासून टेप ठेवायचा, हे मार्जिन सोडून टेप ठेवायचा आणि टेप आता फोल्ड करायचा. इथं बघा जिथं मार्क केलं तिथून अर्धा इंच इकडे मार्क करायचं आणि अर्धा इंच इकडे मार्क करायचं. म्हणजे बघा टोटल एक इंचाचा जो काही आपण टक्स घेणार होते ना तो टक्स बरोबर आपला कवर झाला पाहिजे. इथून मी आता चेक करते किती आहे, साडेतीन इंच. तेवढंच साडेतीन इंच ही जी काही गळ्याची लाईन आहे ना, तर तुम्ही म्हणाल टक्सची रुंदी एक इंच घेतली पण टक्सची उंची तरी किती घ्यायची, तर टक्सची उंची जिथं तुम्ही गळ्याची लाईन मार्क केली ना तिथपर्यंत घेऊन घ्यायची. असं नाही की तुम्हाला इतकीच उंची घ्यायची किंवा तितकीच उंची घ्यायची. हे बघा आपलं पाठीमागचं ड्राफ्टिंग पण रेडी आहे. आता मी याला कट करते. इथून तुम्हाला शेप द्यायचा आहे गळ्याचा, जो काही शेप असेल तो. तर मी राऊंड घेतला होता म्हणून मी राऊंडच शेप देते. तुम्ही जर का कुठला दुसरा घेतला असेल ना तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कट करा. तर बघा इथून जसं क्रॉस जात आहे ना तसं मी कट करते. तुमचं हे आतमध्ये पण येईल, कमी किंवा जास्त होऊ शकतं, असं नाही की माझं आलं तसंच तुमचं यायला पाहिजे. मुंडा पण टाईट होणार नाही. काल तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, ज्यांना कोणाला मुंडा टाईट होण्याची समस्या आली, प्रॉब्लेम आला, त्यांना मी म्हटलं की मुंडा टाईट व्हायला नको म्हणून तुम्ही चेस्ट लाईनच्या पुढे पा पाऊण ते एक इंच वाढवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते वाढवून घ्या म्हणजे तुम्हाला मुंड्याचा प्रॉब्लेम होणार नाही. बघा इथं पॉईंट होता तो मी व्यवस्थित कट केला. बघा किती परफेक्ट असा मुंड्याचा शेप आला, म्हणजे आपला मुंडासुद्धा परफेक्ट बसेल. गळ्याचा आकार कट करायचा, जसा गळ्याचा आकार असेल ना तसं बरोबर कट करून घ्यायचं. ब्लाऊजमध्ये तुम्हाला हवी तशी फिनिशिंग तुम्ही देऊ शकता स्टिचिंगमध्ये. बघा बॅक पार्ट पण आपला परफेक्ट रेडी आहे. त्यानंतर आपला फ्रंट पण आपण कट केला होता. जी काही कटिंग करताना कटोरी निघते ना, ही कटोरी आपल्याला कामात येत नाही, तर यावरून आपल्याला दुसरी कटोरी तयार करायची असते. तर आता आपण ती दुसरी कटोरी तयार करून घेऊयात. दुसरी कटोरी तयार करण्यासाठी मी एक पेपर घेतला, बघू शकता, आणि ही कटोरी मी त्या पेपरवरती अशी ठेवते ना की इकडच्या साईडला बी कंप्लीट अर्धाच इंच अंतर राहील आणि इकडच्या साईडला पण अर्धाच इंच अंतर राहील. अशा पद्धतीने कटोरी ठेवून घ्यायची आणि ही कटोरीचा आकार जसा आहे ना वरती गळ्याचा तसा आकार द्यायचा. हे बघा दिला. त्यानंतर बघा मागच्या वेळेस मी कटोरी ब्लाऊज कटिंग सांगितलं होतं, तर ती कटोरी कशी वाळवायची ना भरपूर जणांना कन्फ्युजन झालं होतं, तर त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. तर इकडून एक इंच मार्क करा, इकडून पण एक इंच मार्क करा, दोन्ही बाजूने एक एक इंच मार्क करायचं. त्यानंतर ह्या दोन्ही जे काही पॉईंट आहेत ना या दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्या.
हे बघा, हे जे काही दोन्ही पॉईंट मार्क केले तर दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्यायचा. हे बघा, कटोरी व्यवस्थित ठेवा, जशी ठेवलेली आहे तशी. त्या सेंटरपासून पण खाली एक इंच डाऊन जायचं आहे. बघा, एक कम्प्लिटली एक इंच डाऊन गेले. आता हे मार्क आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचे. हे बघा, हे मार्क मी इथं जोडते, त्यानंतर हे मार्क इथं जोडायचं. पॉईंट मॅच केले. आता हे जे काही आपली गळ्याकडची बाजू आहे हुकाय पट्टीकडची ती इथं जोडायची आणि इथून बरोबर ह्या पॉईंटला हा पार्ट असा जुळला पाहिजे. बघा, परफेक्ट आकार द्यायचा. बघा किती अगदी परफेक्ट आला. तुम्ही पण द्या, हळूहळू द्या, असं नाही फास्टच दिला पाहिजे, काळजीपूर्वक द्या. बघा कटोरी अगदी परफेक्ट आली. आता इथून इथून एक इंच मार्क करायचं, ह्या कोपऱ्यापासून इकडेही एक इंच मार्क करायचं. तर बघा एक एक इंच मार्क करून आपलं झालेलं आहे. तर आता आपल्याला ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट जो काही आहे ना तो पॉईंट लक्षात घ्यायचा. समजा मी ही कटोरी मार्क केली, आता मी हा पार्ट इथं असा ठेवलेला होता असा, तर आता हा पार्ट आहे ना मी इथं फोल्ड करते. बघा ही जी काही लाईन आहे ना या लाईनपासून मी हा पार्ट फोल्ड करते. बघा फोल्ड केला आणि इथं मी एक लाईन मार्क केली. आता आपला ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट आपण किती मार्क केलेला होता ते बघायचं, साडेतीन इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून मार्क करायचं, तर चार इंच येईल माझा ॲपेक्स टू ॲपेक्स. बघा असा प्लस पॉईंट मिळाला. ही लाईन आडवी लाईन आपण ऑलरेडी मार्क केली. बघा ही ही जी काही लाईन होती ना इथून फोल्ड केली, अशी कटोरी आपली ठेवलेली होती, तर अशी फोल्ड करून मी इथं एक असं मार्क केलं आणि इथून ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंटचं मार्किंग केलं. तर ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंटचं मार्किंग कसं करायचं, जेवढं तुम्ही इथं apex to apex point mark केलेला असेल ना त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं. बघा साडेतीन होता तर अर्धा इंच प्लस करून मी इथं कटोरीवरती मार्क केलं. तर ते का मार्क केलं तुम्हाला समजलं असेल. आता हे जे काही पॉईंट आहेत ना हे पॉईंट बरोबर आपल्याला मॅच करून घ्यायचे. तर बघा आता हे जे काही पॉईंट आहेत ना ते बरोबर इथं मॅच करायचे ॲपेक्स पॉईंटला. समजलं असेल तुम्हाला मी काय सांगितलं. आता ही कटोरी आहे तशी कट करून घ्यायची.
कटोरी कशी वाढवली समजलं? खूप सोपी पद्धत मी सांगितली. मागच्या वेळेस कटोरी ब्लाऊज कट केला होता ना, तेव्हा सगळ्यांना खूप डिफिकल्ट वाटलं होतं की कटोरी वाढवणं खूप डिफिकल्ट वाटतंय, तर त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत मी सांगितली. तुम्ही अशी जरी कटोरी वाढवली ना तरी तुमचा ब्लाऊज हा फिटिंगला परफेक्टच बसेल. हे बघा, आणि जेव्हा आपला हा टक्स इथून असा मायनस होईल ना, इथून बघा हा टक्स जेव्हा मायनस होईल ना तेव्हा बघा कटोरी अगदी परफेक्ट बसेल. म्हणजे तीस साईजची जी एकतीस साईजसाठी जी काही कटोरी असेल ना ती बरोबर येईल. स्टिचिंग केल्यानंतर अजून छान येईल ती. तर आता इथून आपल्याला ही आपली साधी कटोरी तयार झाली, पण डबल कटोरी कशी तयार करणार ते मी तुम्हाला सांगते. इथून आता चेक करा, इथून चेक करायचं एपेक्स पॉईंटची लाईन कुठपर्यंत आली ते चेक करायचं. बघा साडेतीन इंच, तर इथून साडेतीन इंचावरती एक मार्किंग करायचं इथून. तर साडेतीन इंचावरती मी एक मार्किंग केलं. जिथून आपण मार्क केलं ना त्या मार्कपासून परत वरती एक अर्धा इंचावरती मार्क करायचं. बघा समजलं? ही जी काही आपण ॲपेक्स पॉईंटची लाईन मार्क केली ना, ही लाईन इथून मोजायची, तेवढं इथं मार्क करायचं. ते मार्क केल्यानंतर वरती अजून परत अर्धा इंचावरती एक मार्क करायचं. तर इकडच्या साईडला मार्क कसं करायचं, कटोरी जोडतो त्या साईडने त्याचा सेंटर घ्यायचा, हे बघा त्याचा सेंटर घ्यायचा, फोल्ड करायची कटोरी. बघा त्याचा सेंटर घेतला आणि खाली पाऊण इंच डाऊन जायचं. सेंटर घेतला, सेंटरपासून खाली पाऊण इंचावरती मार्क केलं. समजलं? आता इथून हे पॉईंट जोडून घ्यायचे. बघा इथं आपण हे क-, हे करू, आपण इथं आपण हा टक्स घेऊ आणि त्यानंतर ही आपण अशी बघा अशी शिलाई टाकू आपण. करू मॅच होत नाही त्याच्यामुळे मी हातानेच आकार देते. तर हे पॉईंट तुम्ही मॅच करायचे, समजलं? हे पॉईंट मॅच करा. जिथं आपला हा टोक येईल ना तिथंच हा आपला टक्स ही शिलाई आपली आली पाहिजे. आता हे इथून कट करून घ्यायचं.
हे बघा, हा टक्स तुमचा असा मायनस होईल. हा टक्स टक्स मायनस झाला की इथं तुम्ही जेव्हा हे जोडणार ना तेव्हा तुमची कटोरी अगदी अशी परफेक्ट तयार होईल, समजलं? किंवा तुम्ही असं कट न करता डायरेक्टली बरोबर असं मार्क करून घ्यायचं आणि नंतर उलट्या कपड्यावरती स्टिच टाकून घ्यायची, पण आपल्याला इथं शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, समजलं? अशा पद्धतीने तुम्ही डबल कटोरी कट करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. मी याच्यात कुठलंही तुम्हाला फिरवून फिरवून सांगितलेलं नाही, तर लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ बघत चला तर तुम्हाला समजेल. त्यानंतर स्लीवचं कटिंग कसं करायचं सगळ्यांना माहिती आहे. टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न आणि रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न आहे तसा आकार मार्क करा, मुंडा मोजा आणि तुम्हाला स्लीवची हवी तेवढी उंची मार्क करा. याच्या आधीचे व्हिडिओ बघा, खूप सोपी पद्धत आहे. सगळ्या ब्लाऊजमध्ये स्लीव्ज कटिंग आणि ड्राफ्टिंग आणि कटिंग करायची. तर बघा, हा आपला बॅक पार्ट, हा आपला फ्रंट पार्ट बघू शकतात आणि इथे ही आपली कटोरी जॉईंट होईल. अशा पद्धतीने डबल कटोरी ब्लाऊजचं आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे, लक्षात आलंच असेल. तर बघा, भरपूर अशा गोष्टी असतात ना की ते तुम्हाला समजणार नाही जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकली करत नाही तोपर्यंत. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता डबल कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि कटिंग बघितलं. कालच्या पार्टमध्ये आपण जे काही कटिंग बघितलं, एकाच पार्टमध्ये मी तुम्हाला हे सगळं कटिंग दाखवलं ना तर तुम्हाला खूप असं कन्फ्युजन होईल. तर मी तुम्हाला दोन दोन पार्टमध्ये जर का डिवाईड करून दिलं ना तर तुम्हाला समजायला सुद्धा खूप सोपं जाईल. तर मी तुम्हाला याचं जे काही आपली जी रेग्युलर कटोरी निघालेली असते ना ती कटोरीमधूनच आपल्याला डबल कटोरी तयार करायची असते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा, बऱ्याच जणांना कटोरीला जे काही टोक येतं ना ते टोक आलेलं आवडत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने मध्ये जो काही आपण शिलाई टाकू, स्टिच टाकू ना, त्याच्यामुळे तुमचा तो टक्स मायनस होईल आणि तुमच्या ब्लाऊजला अजून छान लुक येईल. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज नक्की ट्राय करा. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, ब्लाऊज कटिंगची पद्धत तुम्हाला कशी वाटली? मागच्या वेळेला जी काही मी कटोरी कशी वाढवायची हे सांगितलं होतं ना, तर भरपूर जणांना कन्फ्युजन झालं होतं. तर मी आता तुमच्यासाठी खूप सोपी पद्धत सांगितली कटोरी कशी वाढवायची. फक्त एक एक इंच वाढवा, खाली पण एकच इंच डाऊन जायचं, तिन्ही पॉईंट जोडून असा एक शेप ट्रायंगलसारखा शेप तयार करा. त्यानंतर जे काही आपण वरती अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ते जोडा, म्हणजे आपली कटोरी तयार झाली. त्याच्यात तुम्हाला कुठलंही काही टाकायची गरज नाही, मी काहीच नाही.
तर तुम्हाला त्याच्यात शिलाई मार्जिन पण ॲड आहे. आता त्याचं कपड्यावरती कटिंग किंवा तुम्ही डायरेक्टली तुम्हाला माहिती आहे की कपड्यावरती कटिंग कुठं कसं करायचं आहे, कारण आपले भरपूर असे व्हिडिओ झालेले आहेत कटिंग आणि स्टिचिंगचे. पण शक्य झालं तर मी तुम्हाला त्याची स्टिचिंग पण दाखवेल. तसं तर आपण बघतच येतो भरपूर. शोल्डर मायनस कसे करायचे, एका ताईचा मला प्रश्न होता की ताई शोल्डर मायनस म्हणजे नेमकं काय? तर बघा, आपण जे काही फुल शोल्डर घेतो तर बोटनेक ब्लाऊजमध्ये आपल्याला शोल् फुल शोल्डरची गरज असते, पण डीपनेकमध्ये असते का? तर डीपनेकमध्ये नसते. तर डीपनेकमध्ये तुम्हाला शोल्डर मायनस करावंच लागतं. तर आपल्याकडे जे काही सूत्र आहेत, फॉर्म्युले आहेत, ज्यांनी कोणी चार्ट्स नोट्स घेतलेल्या आहेत त्यांना सगळं डिटेल्स मी त्याच्यामध्ये शेअर केली आहे. अगदी नोट्समध्ये मी तुम्हाला जे काही पॉईंट सांगितलेलं आहे ना की तुम्हाला इथं एवढी उंची मार्क करा, तिथं ते मार्क करा, तर ते तुम्हाला फक्त वाचायचं नाही. नोट्स म्हणजे फक्त नोट्स नाही, तर मी त्याच्यासमोर डायग्राम पण दिलेली आहे, आकृती पण दिलेली आहे. त्या आकृतीमध्ये तुम्हाला बघितल्यावर लगेच समजेल की मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. तर ज्यांनी कोणी नोट्स आणि चार्ट्स घेतलेले आहेत त्यांना माहिती आहे की ती युजफुल असे मी त्यांच्यासाठी चार्ट आणि नोट्स तर मी स्वतः तयार करून दिलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जर का चार्ट वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकतात. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्यानंतर तुम्हाला मी पोस्टमध्ये पण नंबर दिलेले आहेत. ज्यांना कोणाला ब्लाऊजचे रेडीमेड पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनीसुद्धा मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तर तुम्हाला जे काही माझ्याकडून काही प्रश्नांची उत्तरे हवी असतील, तुम्हाला समजा कुठल्या तरी ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतोय तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून विचारू शकतात. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी तुम्हाला आन्सर करेल. फक्त कॉल कोणीही करायचा नाही. तर लक्षात आलं असेल डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं. नेक्स्ट ब्लाऊज तुम्हाला कोणता हवा ते तुम्ही मला कमेंट करून सांगत चला, म्हणजे त्या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग आपण बघूया. तर मी तुम्हाला म्हटले होते की नेक्स्ट ब्लाऊज आपण घेणार आहोत प्रिया एम जी स्पेशल पॅटर्नचं, तर ते घेऊयात. सगळे ब्लाऊज मी तुम्हाला कवर करणार आहे. सब्यसाची, मधुबाला, त्यानंतर ज्वेल नेक, सगळे जे तुम्ही कधी तुम्हाला माहिती पण नसतील एवढे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप. तर त्याच्यासाठी तुम्ही चार्ट्स आणि नोट्स जर का तुम्हाला प्रोव्हाइड करून घ्यायचे असतील तर तुम्ही सुद्धा मला मेसेज करा, जसं बाकीच्यांनी केले. आणि ज्यांनी केले आहेत ना ते ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ब्लाऊज ट्राय करताय तर त्यांचे ब्लाऊज छान बसताय. कारण मी तुम्हाला जेवढे इथं डीपमध्ये बोलून दाखवते ना तेवढंच डीपमध्ये मी तुम्हाला तिथंसुद्धा सांगितलेलं असतं नोट्समध्ये. तर सगळ्या कटोरी, फोरटक्स, प्रिन्सेस कट, अगदी बोटनेकमध्ये सर्व पाच ते सहा प्रकाराच्या नोट्स वगैरे तुम्हाला मिळतील. आणि जे काही चार्ट आहेत ना ते चार्ट तुम्ही कोणत्याही प्रकाराच्या ब्लाऊजमध्ये वापरू शकता आणि ते आपल्याला पुढे ड्रेसमध्ये पण कसे वापरायचे ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.
तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला याचा पुढचा ब्लाऊज कोणता शिकायचा आहे ना, त्या ब्लाऊजवरती आपण व्हिडिओ बनवूया. तर तुम्ही जर का छान छान कमेंट केले ना, तर मला पण तुमच्यासोबत सगळं काही शेअर करायला छान वाटतं. तर तुम्हीसुद्धा नक्की मला तेवढाच सपोर्ट करा की मी जेणेकरून मला तरी वाटेल की हो, खरंच तुम्हाला गरज आहे. घरी बसून अगदी तुम्हाला फ्रीमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा मला सांगू शकता. आणि जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये मी ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहे. ज्यांना कोणाला राजाराणी कोचिंग पद्धतीने सगळं काही शिकायचं असेल ना, मी तुम्हाला सिलेबस पण शेअर करेल. जे कोणी माझ्या व्हॉट्सअपला वगैरे जॉईंट असतील त्यांना स्टेटस वगैरे तर दिसेलच, जे नसतील तर त्यांनी पण मला जॉईंट व्हायचं आहे. त्यानंतर आपले व्हिडिओ रेग्युलरली बघत चला, म्हणजे तुम्हाला तेव्हा समजायला खूप सोपं जाईल. बरेच असे काही पॉईंट असतात ते क्लासेसमध्ये चेंजेस असतात. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ थांबवते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप उपयोगी वाटतात का, युजफुल वाटतात का, ते सुद्धा कमेंट करून मला नक्की कळवा. तर थांबवते आणि अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. धन्यवाद सगळ्यांना, ज्यांनी कोणी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल त्यांच्यासाठी. चला तर थांबवते.